नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहत आहात S prime news. सोलापूर जिल्ह्याचे राजकीय सूत्रे आता हळूहळू पवार साहेबांच्या हाती येऊ लागले. लोकसभेत मिळालेल्या मताधिक्यांचा विचार केला तर भाजप सोलापूर जिल्ह्यात नक्कीच बॅकफुटवर गेल्याचं दिसतं. याचा फायदा घेण्यासाठी सध्या भाजपमधील जिल्ह्यातील काही महत्वाचे बडे नेते तुतारी हाती घेण्याच्या मार्गावर आहेत. यामध्ये महत्वाचं नाव येतं ते पंढरपूरचे माजी आमदार आणि भाजपचे बडे नेते प्रशांतराव परिचारक. दुसरे नाव येतं माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, तर तिसरं नाव आहे मोहोळचे आमदार यशवंतराव माने. या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये अजितदादा गटाचं वर्चस्व सध्या कमी झाल्यानं हे उमेदवार अजितदादा गटाकडून इच्छुक नसल्याचं दिसून येतं. यासाठी हे नेते आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी फिल्डिंग लावताना दिसत आहेत. सध्या राज्यातील निवडणुका पुढे ढकलल्याने या नेत्यांनी आपले पत्ते उघडले नाहीत. मात्र नक्कीच पवार साहेबांच्या गोविंद बागेत या नेत्यांच्या बैठका झाल्याचं समजतंय. येत्या काही दिवसांवर आमदार प्रशांतराव परिचारक यांचा वाढदिवस आहे. त्यासाठी पंढरी नगरी त्यांच्या डिजिटल बोर्डाने सजली आहे. मात्र याच डिजिटल बोर्डवर कुठेही भाजपच्या नेत्यांचे फोटो नसल्याचं दिसतंय. त्यामुळे परिचारक भाजपमधून बाहेर पडतील, बंडखोरी करतील असं चित्र निर्माण झालंय. तसेच माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी देखील शरद पवार यांच्याकडे मोठी फिल्डिंग लावल्याचं समजतंय. तर मोहोळचे आमदार यशवंतराव माने यांची डाळ तर अगोदरच शिजल्याचं समजतंय. फक्त भगुल्यावरचं झाकण काढायचं बाकी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील महायुतीतील अनेक मातब्बर नेते गोविंद बागेच्या लाईनीत लागल्याचं बोललं जातं. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीला आलेली मरगळ आता झटकली जाईल. परंतु एक गोष्ट नक्की आहे की सोलापूर जिल्ह्यातील भाजपमध्ये मोठा धमाका होणार आणि भाजपची मोठी पिछेहाट देखील होईल अशी चर्चा सुरू झाली आहे. सध्याची राजकीय घडामोडी पाहिली तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होईल. भाजपचे विद्यमान आमदार समाधान दादा आवताडे, भाजपचेच मातब्बर नेते प्रशांतराव परिचारक आणि भगीरथ भालके असा तिरंगी सामना होऊ शकतो. परंतु मराठा समाजांच्या मतांचे विभाजन होऊन त्याचा फायदा थेट परिचारकांना होऊ शकतो असं देखील बोललं जात आहे.